नमस्कार मित्रो हो, शासकीय दस्तऐवजांवर आता आईचे नाव हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. यासाठी मित्रो हो, काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रो, याआधी देखील शासकीय काही दस्तऐवजांवर आपलं आईचं नाव असतं, पण यामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. शासकीय दस्तऐवजांवर आईचं नाव आता नेमकं कुठं असणार आहे, कशा पद्धतीने शासकीय दस्तऐवजांवर आईचं नाव असलं पाहिजे, यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर काय नेमका निर्णय घेण्यात आलेला आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्र हो, चला पाहूयात शासकीय दस्तऐवजांवर आईचे नाव बंधनकारक करण्यासंदर्भात शासनाने काय नेमका निर्णय घेतलेला आहे. तर मित्रो हो, शासकीय दस्तऐवजांमध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शवता उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंदवण्याचे बंधनकारक करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. म्हणजेच मित्र हो, काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. तर मित्र हो, उमेदवाराच्या नावाच्या नंतर आता आईचं नाव असणार आहे, त्यानंतर वडिलांचं नाव आणि त्यानंतर आडनाव अशा पद्धतीने आता शासकीय दस्तऐवजांवरती आपलं नाव दर्शवलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने आईचं नाव हे शासकीय दस्तऐवजांवरती बंधनकारक करण्यात आलेलं आहे. मित्र हो, 1 मे 2024 रोजी व त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावाची नोंद बालकाचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात सर्व शैक्षणिक कागदपत्रे, महसुली दस्तऐवज, वेतन चिठ्ठी, सेवा पुस्तक, विविध परीक्षांच्या अर्जाचे नमुने इत्यादी शासकीय दस्तऐवजांमध्ये बंधनकारक करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रो, 1 मे 2024 रोजी व त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावाची नोंद जी आहे ती आता अशा पद्धतीने असणार आहे. म्हणजेच बालकाचं नाव, त्यानंतर आईचं नाव, मग वडिलांचं नाव आणि मग आडनाव अशा पद्धतीने शासकीय दस्तऐवजांवर नाव असणार आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाने जन्ममृत्यू नोंदवहीत आवश्यक त्या सुधारणा करून नोंद घेण्यासाठी केंद्र शासनाशी विचारविनिमय करावा. तसेच केंद्र शासनाकडून याबाबत आदेश प्राप्त झाल्यानंतर जन्म किंवा मृत्यू नोंदवहीत बालकाचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंद करण्यास मान्यता देण्यात आली आहे. विवाहित स्त्रियांच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांच्या विवाहानंतरचे म्हणजे तिचे नाव, नंतर तिच्या पतीचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदवण्याची प्रक्रिया सुरू ठेवण्यात यावी. तसेच स्त्रीला विवाहपूर्वीच्या नावाने मालमत्तेच्या दस्तऐवजांमध्ये नोंदवण्याची मुभा ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. अनाथ व तत्सम अपवादात्मक प्रकरणी मुलांच्या जन्म किंवा मृत्यू दाखल्यात नोंद घेण्याबाबत सूट देण्यात येईल. तर मित्रो, अशा प्रकारे काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आता शासकीय दस्तऐवजांवरती आईचे नाव हे आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आता आईचं नाव जे असणार आहे ते उमेदवाराच्या नावानंतर किंवा बालकाच्या नावानंतर आईचं नाव असणार आहे, त्यानंतर वडिलांचं नाव आणि त्यानंतर आडनाव असणार आहे. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट आपल्या इतर मित्रांना व्हॉट्सअपवरती माहितीसाठी जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका, म्हणजे त्यांना देखील शासनाने हा घेतलेला महत्त्वपूर्ण निर्णय माहीत असणं गरजेचं आहे. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.